मराठी मनोरंजन विश्वातील सध्याच्या आघाडीच्या अभिनेत्रींपैकी एक लोकप्रिय अभिनेत्री म्हणजे shivani rangole. शिवानी व विराजस अनेक वर्षांपासून एकमेकांना डेट करत होते आणि त्यानंतर दोन वर्षांपूर्वी त्यांनी एकमेकांना आयुष्याचं जोडीदार म्हणून निवडलं. विराजसची आई व प्रसिद्ध अभिनेत्री mrinal kulkarni या व शिवानी यांच्या सासूसून या नात्यापेक्षा त्या एकमेकींच्या खूप छान मैत्रिणी आहेत. त्या दोघींमध्ये खूप छान बॉन्डिंग आहे आणि याचा प्रत्यय वेळोवेळी आला आहे. झी मराठीवर लवकरच दोन नवीन मालिका येणार आहेत. या मालिकांच्या प्रमोशनसाठी नुकतंच mrinal kulkarni यांनी सुनेसह एकत्र शूटिंग केलं. याचे काही फोटो त्यांनी सोशल मीडियावर शेअर केले आहेत. शिवानी सतत शूटिंगमध्ये व्यस्त असल्याने तिच्या तब्येतीकडे दुर्लक्ष होत असल्याची चिंता मृणाल यांनी या पोस्टद्वारे व्यक्त केली आहे. तसेच त्यांनी आपल्या लाडक्या सुनेला एक प्रेमळ सल्ला देखील दिला आहे. मृणाल यांनी त्यांच्या फेसबुकवर सुनेसह खास फोटो शेअर करत, मास्तरीण बाई काम झक्कास करताय, पण खाणंपिणं आणि तब्येतही सांभाळा, नाहीतर आम्हीच शिकवू चांगला धडा, असं म्हटलं आहे. त्यांनी शेअर केलेल्या या पोस्टवर नेटकऱ्यांनी कौतुकाचा वर्षाव केला आहे. नेटकऱ्यांनी या पोस्टवर मस्त बोलल्या सासूबाई, तुमच्या सुनबाई अतिशय सुंदर अभिनय करतात, किती गोड हे रागावणं सासूबाई, किती मस्त छान समजून काम करत आहे, अशा अनेक कमेंट्स केल्या आहेत. दरम्यान शिवानी ही झी मराठी वाहिनीवरील तुला शिकवीन चांगलाच धडा या मालिकेत अक्षरा उर्फ मास्तरीणबाई हे पात्र साकारत आहे. लग्नानंतर ती या मालिकेच्या शूटिंगमध्ये पूर्णपणे व्यस्त आहे. त्यामुळे तिच्या सासूने तिच्याच मालिकेच्या शीर्षकावरून एक प्रेमळ सल्ला दिला आहे. त्यामुळे सासू सुनेच्या जोडीचे चांगलेच कौतुक होत आहे.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.